नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. गुढीपाडव्याच्या तुमच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुमच्या सर्वांना गुढीपाडवा हा शुभाचा, समृद्धीचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. हा संपूर्ण दिवस शुभ समजला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांची जर का आपण सेवा केली, आराधना केली, काही उपाय केले तर बघा आपल्याला आपल्या घरात लक्ष्मी टिकून ठेवण्यासाठी, आपल्या धनामध्ये वाढ होण्यासाठी, घराची, मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी मदत होते. या दिवशी आपण माता लक्ष्मीला आपल्या घरात अखंड वास करण्यासाठी, घरातल्या धनात वाढ होण्यासाठी, पैशात वाढ होण्यासाठी, लक्ष्मी घरात टिकून राहण्यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. गुढीपाडवा हा सण अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी आपण सर्वजण गुढी उभारत असतो. गुढी उभारण्यामागे देखील 2-3 कथा आहेत. तर बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्याच्या कथेविषयी माहिती बघितलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण डायरेक्ट उपाय काय करायचा आहे आणि कसा करायचा आहे या विषयीची माहिती बघणार आहोत. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला घरात या ठिकाणी मूठभर धने ठेवायचे आहे. बघा, धने हे माता लक्ष्मीचं रूप आहे. धण्यामध्ये माता लक्ष्मीचं रूप असतं आणि धणे हे माता लक्ष्मीला देखील अतिशय प्रिय असणारी वस्तू आहे. आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आपला मुख्य दरवाजा, मुख्य उंबरठा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. आपल्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. कारण आपला घराचा जो मुख्य दरवाजा असतो या दरवाजामधूनच आपल्या घरामध्ये चांगल्या गोष्टी प्रवेश करत असतात आणि वाईट गोष्टी देखील तेथूनच प्रवेश करत असतात. वाईट गोष्टी म्हणजे काय बघा, निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा ह्या गोष्टींनी आपल्या घरात प्रवेश करू नये यासाठी आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यामुळे या गोष्टी आपल्या घरात प्रवेश करत नाही, त्या उंबरठ्यापर्यंत येतात परंतु तिथूनच त्यांना माघारी जावा लागते. त्याचप्रमाणे हळद ही माता लक्ष्मीला अतिशय अतिशय प्रिय वस्तू आहे आणि हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असते. तुम्ही जर का तुमच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन केलं तर बघा, जर का तुमच्या दरवाजापर्यंत माता लक्ष्मी आलेली असेल तर बघा तिला आतमध्ये आणण्याचं काम ही हळद करत असते. त्यामुळे हळदीचं लेपन आपण विशिष्ट दिवशी, सणाच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका भांड्यात स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकायचं आणि हे पाणी एखाद्या फुलाने किंवा आंब्याच्या पानाने आपल्या घरात सर्वत्र आपल्याला शिंपडायचं आहे. याचबरोबर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला उद्या आंब्याच्या 11 पानांचं तोरण लावायचं आहे. तोरण बनवणं शक्य नसेलच तर आंब्याच्या पानांचा डगडा तुम्ही दरवाजाच्या वर दोन्ही बाजूला लावला तरी चालणार आहे.
याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही डिटेल्समध्ये पाहू शकतात. याचप्रमाणे गुढीपाडव्याची प्रत्यक्ष व्हिडिओ स्वरूपात माहिती आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आता बघा, आपल्याला ह्या उपायासाठी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारे धणे घ्यायचे आहे. धणे हे आपल्या घरात जरी असले तरी आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी धणे विकत आणायचे आहे. तुम्ही हे धणे गुढीपाडव्याच्या दिवशीच विकत आणायचे आहे. आदल्या दिवशी देखील तुम्हाला हे धणे विकत आणून ठेवायचे नाहीये. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी तुम्ही हे धणे विकत घेऊन या. त्यानंतर तुम्हाला यातले मुठभर धणे घ्यायचे आहे. एक वाटी घ्या, या वाटीमध्ये मुठभर धणे बसतील एवढे धणे घ्या किंवा अर्धी वाटी भरून तुम्ही धणे घेतले तरी चालणार आहे. आपल्याला सकाळी देवपूजा करायची आहे, गुढी उभारून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करायच्या अगोदर आपल्याला आपल्या देवघरामध्ये असलेल्या माता लक्ष्मीच्या मूर्तीची, फोटोची पंचोपचारे पूजा करायची आहे. भगवान श्रीहरी विष्णूंच्या फोटोची, मूर्तीची पूजा करायची आहे. देवपूजा ही आपल्याला सकाळीच करायची आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहे त्यावेळेस तुम्हाला अगोदर श्रीहरी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करून घ्यायची आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. यामध्ये 2 लवंगा, 2 हिरवी विलायची तुम्हाला आवर्जून टाकायची आहे. शुद्ध गाईचं तूप नसेलच तर तेलाचा दिवा लागा, यामध्ये तेलाचा दिवा लावा, यामध्ये चिमूटभर हळद टाका. बघा, तूप हे आपल्या सर्वांकडे असतंच, शक्य झाल्यास तुम्ही तुपाचा दिवा लावू शकतात. हा दिवा तुम्हाला दिवसभर प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. आता हा उपाय करताना आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे, धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर हे धणे आपल्याला वाटीत घ्यायचे आहे आणि हे धणे आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे किंवा मग तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर देखील ही वाटी ठेवली तरी चालणार आहे. तुम्हाला या धण्याची देखील पूजा करून घ्यायची आहे, हळदी कुंकू वाहून घ्यायचं, अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे, कारण धण्याची देखील आपण माता लक्ष्मीच्या स्वरूपात पूजा करत असतो. यानंतर आपल्याला ही वाटी हातात घ्यायची आहे किंवा तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवली तरी चालेल किंवा उजव्या हातात घेतली तरी चालेल. तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तुम्हाला पाठ नसेल तर तुम्ही पुस्तकात बघून बोलू शकतात. स्वामी समर्थांच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये श्री सुक्तम आहे. ते पुस्तक जरी तुमच्याकडे नसेल तरी देखील तुम्ही यूट्यूबला लावून ते श्रवण करू शकतात. एक वेळा श्री सुक्तम बोला, एक वेळा लक्ष्मी अष्टक बोला. त्याचप्रमाणे तुम्हाला 108 वेळा माता लक्ष्मीचा कोणत्याही बीजमंत्राचा जप करायचा आहे. श्री महालक्ष्मी नमो नमः, श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे आणि हे अभिमंत्रित धने तुम्हाला माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवायचे आहे.
त्याचप्रमाणे तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तुमच्या घरात धनधान्य समृद्धी भरभरून असू दे, घराची प्रगती होऊ दे, मुलांची प्रगती होऊ दे, घरात पैसा टिकून राहू दे, घरात येणारी लक्ष्मी ही घरातच राहू दे, घरातली लक्ष्मी बाहेर जाऊ देऊ नको, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर ही वाटी तुम्हाला दिवसभर माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. संपूर्ण दिवसभर ही वाटी तुम्हाला अशीच असू द्यायची आहे. संध्याकाळी तुम्हाला सर्वात अगोदर माता तुळशीची पूजा करायची आहे. बघा, पाडव्याच्या दिवशी माता लक्ष्मीच्या मूर्तीची, फोटोची पूजा करण्याला खूप सारे महत्त्व आहे आणि तुळशीमध्ये देखील माता लक्ष्मीचं रूप आहे. त्यामुळे तुम्हाला तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशी मातेच्या समोर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. शक्य झाल्यास कणकेचा दिवा तुम्ही बनवून लावला तर अतिउत्तम. कणकेचा दिवा बनवताना यात मीठ घालायचं नसतं, चिमूटभर हळद घातली तरी चालेल आणि तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. पाडवा हा सण सर्वात मोठा सण असल्यामुळे तुम्हाला या दिव्यामध्ये 2 लवंग आणि 2 हिरवी विलायची टाकायची आहे, 2 कापराच्या वड्या टाकायच्या आहे आणि हा दिवा तुम्हाला थोडंसं खाली तांदळाचं आसन देऊन किंवा फुलांच्या पाकळ्याचं आसन देऊन तुम्हाला तुळशी मातेच्या समोर लावायचा आहे. तुळशी मातेला धूप, दीप, अगरबत्ती लावू शकतात. त्याचप्रमाणे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला शक्य झाल्यास तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा तुम्ही घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर स्वतःभोवती तुम्ही प्रदक्षिणा 1, 11 घालू शकतात. त्यानंतर तुळशी मातेला नमस्कार करून तुमच्या घराची, मुलांची प्रगती होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. कारण पाडव्याच्या दिवशी आपण खास करून माता लक्ष्मीची पूजा करत असतो. घरात माता लक्ष्मीने अखंड राहावं, वर्षभर आपल्याला कशाचीच कमतरता पडू नये, वर्षभर आपल्यावर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांचा कृपा आशीर्वाद असावा, यासाठी आपल्याला पाडव्याच्या दिवशी हे उपाय करायचे आहे. बघा, एक प्रकारचे हे उपाय नसून एक प्रकारची ही आपल्याकडनं सेवा होत असते. त्यामुळे ही सेवा आपण आपल्या घरामध्ये आपल्या घराच्या प्रगतीसाठी केलीच पाहिजे. आता यानंतर आपल्याला देवघरासमोर यायचं आहे. आपण जी धण्याची वाटी ठेवलेली आहे ती धण्याची वाटी, त्यातले थोडे धणे आपल्याला घ्यायचे आहे. एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे, स्वच्छ कपडा घ्यायचा आहे. यामध्ये हे धणे ठेवायचे आहे. याची एक आपल्याला पोटली तयार करायची आहे. ही पोटली तुम्हाला उजव्या हातात घ्यायची आहे. एक वेळा श्रीसुक्तम, एक वेळा लक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. त्याचप्रमाणे 21 वेळा, 11 वेळा किंवा 108 वेळा तुम्हाला माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर ही अभिमंत्रित पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये, गल्ल्यामध्ये ठेवायची आहे. जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहे. पुन्हा पुढच्या वर्षी जेव्हा तुम्ही नव्याने हा उपाय कराल तेव्हा तुम्हाला जुनी पोटली काढून घ्यायची आहे आणि पुन्हा पुढच्या वर्षी पाडव्याला हा उपाय करून तुम्हाला ती पोटली तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे.
यानंतर या वाटीमधले आपल्याला एका कागदात थोडेसे धणे घ्यायचे आहे आणि याची आपल्याला एक पुडी बनवायची आहे आणि ही कागदाची पुडी तुम्हाला तुमच्या पतीच्या पाकिटामध्ये ठेवायची आहे. कारण तुमच्या घरामध्ये जी कर्ता व्यक्ती आहे, जी पैसे कमवून आणते, त्या व्यक्तीच्या पाकिटामध्ये तुम्हाला हे धने ठेवायचे आहे. बघा, यामुळे धन आपल्याकडे यायला चालू होईल, धनाची आवक वाढेल, लक्ष्मी लक्ष्मीकडे खेचल्या जाईल. यासाठी तुम्हाला कर्त्या पुरुषाच्या पाकिटमध्ये तुम्हाला एक छोट्याशा कागदाच्या पुडीत थोडेसे धने ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक लाल किंवा पिवळ्या कलरचा कपडा घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला थोडेसे धने ठेवायचे आहे आणि याची पोटली करून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाला आतल्या बाजूने वरती तुम्हाला ही पोटली लावायची आहे. दरवाजाला लावणं शक्य नसेल तर तुम्ही घरात कुठल्याही ठिकाणी अशा ठेवा की जिथे कोणाचा स्पर्श होणार नाही, कोणाचा हात लागणार नाही. परंतु तुम्हाला दररोज या पोटलीला धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. जसं आपण दररोज आपल्या दरवाजाची पूजा करत असतो, अगरबत्ती ओवाळत असतो, त्या टायमाला तुम्हाला या पोटलीला देखील अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्हाला या धण्याचे उपाय करायचे आहे. आता यानंतर बघा, तुमच्या घरात जर का आणखीन काही व्यक्ती असतील आणि त्या जर का बाहेर जॉब करत असतील, पैसे कमवत असतील, तर तुम्ही त्यांच्या पाकिटात देखील या पद्धतीने या वस्तू एका कागदाच्या पाकिटात ठेवून ठेवायला देऊ शकतात. आता एवढं करून जर का वाटीमध्ये धणे शिल्लक राहिले तर यातील काही धणे आपल्या घरात असलेल्या धान्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. बघा, धान्य कुठलंही असू द्या, थोडे थोडे दोन दोन धणे आपल्याला या धान्यामध्ये टाकायचे आहे. त्याचप्रमाणे आपले मसाल्याचे डबे असतील तर त्यामध्ये देखील आपण यातले दोन दोन धणे हे टाकू शकतो. तर या पद्धतीने आपल्याला या धण्यांचा प्रभावी उपाय हा गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. बघा, जर का आपण अशा विशिष्ट दिवशी विशिष्ट तिथीला जर का माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे काही उपाय केले तर बघा, यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि जेव्हा माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते तेव्हा तिचा भरभरून कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. म्हणजेच आपल्याकडे लक्ष्मी ही येते, आपल्या लक्ष्मीमध्ये वाढ होत असते, आपल्या पैशात वाढ होत असते आणि जी व्यक्ती कामधंदा करते, नोकरी करते, त्यांच्यात देखील प्रगती झालेली ही आपल्याला दिसून येते. त्यामुळे अशा विशिष्ट दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हे छोटे मोठे उपाय करायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्ही इतर देखील उपाय करू शकतात, इतर देखील सेवा करू शकतात. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन माता लक्ष्मीचा दर्शन करू शकतात, पाया पडू शकतात. कारण पाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे या दिवशी तुम्हाला होतील तेवढ्या देवाच्या सेवा, तुम्हाला देवाच्या उपासना ह्या करायच्या आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.